अंबाजोगाई तालुक्यात आज सायंकाळी दोन तासापेक्षा अधिक वेळ जोराचा वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. जवळगाव शिवारात गारांचा मोठा मारा झाल्याने दृश्य भरारी न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची झलक दिसून आली, कारण गेल्या काही दिवसापासून पडलेली उष्णता या पावसामुळे कमी झाली आहे असे शेतकरी बोलताना म्हणाले. पण दुसरीकडे या वाद वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी नुकसानही झाले आहे. अंबाजोगाई जवळील एका नगरची कमान वाऱ्याच्या जोराने कोसळली आहे. तसेच अनेक घरावरील पत्रे उडून गेले असून झाडांच्या मोठ्या फांद्या तुटल्याने शेतीचेही नुकसान झाले आहे. शेतामध्ये पावसाचे पाणी तडमतुम साचले आहे. अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने शेतकरी सैरेभैरे झाले. मात्र गारपिटीमुळे हरभरा, गहू ज्या शेतकऱ्याचे शेतात राहिले त्याचे मात्र नुकसान झाले. हवेच्या जोरात हा पाऊस सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होता. गारा पडल्या असताना या ठिकाणी नागरिकांनी गारा वेचण्याचा आनंद घेतला. तसेच या पावसाने शेतामध्ये पाणी साचलेले सुद्धा आपण पाहत आहोत.